नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या एकतीस मार्चला आला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. हा दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय खास आहे, कारण आपल्या अनेक अडचणी, अनेक समस्या आपण ज्या आहेत त्या आपल्या स्वामी महाराजांना सांगत असतो आणि स्वामी महाराज ज्या समस्या आहेत त्या दूर करत असतात. अनेक जण, अनेक करोडो भक्त न चुकता स्वामीची नित्यसेवा करत असतात. नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करत असतात, त्यासोबत श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतात, यासोबतच न चुकता तारक मंत्राचं देखील अनुष्ठान करत असतात. असंच येत्या एकतीस मार्चला आपल्याला जे आपण सात दिवसाचं, अकरा दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं जे पारायण केलं आहे ते पारायण केलं किंवा ते अनुष्ठान केलं, मग त्याचं जे उद्यापन आहे ते आम्हाला एकतीस मार्चला करायचं आहे. मग आता काही मासिक धर्म आला, विटाळ आला, सुतक आलं, तर मग काय करायचं, उद्यापन कधी करायचं हेच आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे समर्थ महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. मग आपलं देखील कर्तव्य आहे की आपण त्यांची काही ना काही सेवा करावी. बघा, आपल्याला काही न मागता स्वामी महाराज खूप देत असतात. मग या दिवशी म्हणजे एकतीस मार्चला हा जो दिवस आहे हा आपला खरंच महाराजांच्या महाराजांसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्या आपल्याला महाराजांनी जे दिलं आहे ते अतिशय उत्तम आहे, कारण महाराजां महाराज जे आहेत ते प्रत्येकाला त्यांना जे लागतं तेच देत असतात. त्यांच्या नशिबात जे नाही, नशिबामध्ये जे आहे तेच महाराज देत असतात. मग असंच आपल्याला जी आपल्याला एकतीस मार्चला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर आपले अंगण स्वच्छ झाडून त्याला सडा टाकायचा आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे. आपले स्वामी महाराज आपल्या घरी येणार आहे, आपल्याला असंच आपलं जे घर आहे ते स्वच्छ ठेवायचं आहे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजातला जो उंबरठा आहे तो अगदी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला हळदीने लेपन करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, सुंदरशी रांगोळी आपल्याला उंबरठ्यामध्ये काढायची आहे, एक दिवा आपल्याला इथं तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आपल्याला आवरून घ्यायची आहे. आता आपल्याकडे जर महाराजांचा फोटो असेल अतिशय उत्तम, तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. आपल्याकडे मूर्ती असेल तर त्या दिवशी आपल्याला ती मूर्ती पाण्याने पाच वेळेस पाण्याने आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आधी पंचामृत अर्पण करायचं नाही, आधी आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे पंचामृत आहे किंवा दूध आहे ते सुद्धा आपल्याला पाच वेळेस किंवा सात वेळेस किंवा अकरा वेळेस टाकायचं आहे. आणि यासोबतच आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पवमान सूक्त, यासोबत श्री सूक्त, त्यासोबत न चुकता रामरक्षा, त्यासोबत चोवीस वेळा गायत्री मंत्र देखील म्हणू शकतात. यासोबतच विष्णू सहस्रनाम मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ जी महाराजांची मूर्ती आहे ती पुसून घ्यायची आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, पाटावर आपल्याला कपडा टाकायचा आहे. त्यानंतर आपले जे स्वामी महाराज आहे, तुमच्याकडे चौरंग असेल, किंवा छोटे छोटे काही कापड असतील, तुम्हाला जशी सजावट करता येईल तशी सजावट करायची आहे आणि महाराजांना तिथे ठेवायचं आहे. महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहे. तुम्हाला शक्य असेल ते पिवळ्या रंगाची फुलं आणा आणि त्या दिवशी महाराजांना अर्पण करा. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. आता यासोबतच तुम्ही जे सत-, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं जे अनुष्ठान किंवा जे पारायण केलं आहे श्री स्वामीचरित्र सारामृताचं किंवा गुरुचरित्राचं जेही केलं असेल ते मग त्याचं उद्यापन करायचं आहे. मग डायरेक्ट पोथी उचलायची आणि करायचं का नाही. या दिवशी आपल्याला जे आपण ती पूजा केली आहे, अभिषेक झाल्यानंतर पूजा करायची आहे, आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण जेही नैवेद्य असेल, खडी साखर किंवा फळं, ते तुम्हाला महाराजांना आणि आपण जी पोथी ठेवली आहे त्या पोथीला दाखवायचं आहे. त्यानंतर दुपारी आपल्याला आपण जेही जेवायला त-, स्वयंपाक तयार करणार आहोत तो स्वयंपाक करायचा आहे आणि तो महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता महाराजांना नैवेद्य दाखवायच्या वेळ आधी आपल्याला एक नैवेद्य महाराजांसाठी आणि आपण जी दुसरी पोथी, जे जोही ग्रंथ वाचला आहे सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, त्या ग्रंथाला आपल्याला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तो नैवेद्य देखील आपल्याला वेगळा वाढायचा आहे. त्यानंतर दोघांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य झाल्यानंतर परत आरती करायची आहे. यासोबतच आता आम्ही जो नैवेद्य आहे तर तुम्ही महाराजांचा नैवेद्य, पोथीचा नैवेद्य घरी खाऊ शकता. शक्य नसेल तर तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. तुमची जशी इच्छा आहे तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या सर्वांना तो घरात घरातल्या व्यक्तींना सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही सुद्धा तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. त्यानंतर शक्य असेल तर तुम्ही अन्नदान करू शकतात. आता एखादा जोडपं जर भेटत असेल तर तुम्ही त्या जोडप्याला जेवू घालू शकतात. पण आता जोडपं कुणी जेवायला येत नाही तर जेही गरजू लोक आहेत, जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवण्यासाठी त्यांच्याकडे अन्न नसतं, त्या लोकांना तुम्ही शिदा देऊ शकतात. आता शिदा म्हणजे काय, तर कणिक, तांदूळ, डाळ, तेल, मीठ, मिरची किंवा तिखट, हळद, आपण ह्या गोष्टी त्यांना द्यायचं आहे. म्हणजे ज्या कुटुंबात जेवढे सदस्य आहेत त्या कुटुंबातील सर्वांचं पोट भरावं यासाठी आपण एक एक टाइमचा शिदा किंवा एक टाइमचं कोरडं अन्न त्यांना दान देऊ शकतो. याने सुद्धा तुम्हाला चांगले शुभाशीर्वाद लाभणार आहे. किंवा शक्य असेल तर तुम्ही त्यांना घरी सुद्धा जेवायला बोलू शकतात. असंच आता आजूबाजूला एखादा स्वामी समर्थाचं मठ असेल, केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जा. तिथं तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची जी फळं आहेत, केळी, ऑरेंज तुम्ही दान करू शकतात. याने सुद्धा तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होणार आहे आणि गुरुबळ तुमच्या पाठीशी असणार आहे. असं जेही गरजू लोक आहेत त्यांना सुद्धा तुम्ही फळं दान देऊ शकतात. तुमची इच्छाशक्ती, मी सांगते म्हणून देऊ नका, तुमची इच्छा इच्छाशक्ती असेल तर तुम्ही देऊ शकतात. यासोबतच आता आम्हाला आज उद्यापन करायचं आहे, मग उद्यापन करायचं आहे पण आमचा मानसिक धर्म जो आहे तो आला आहे किंवा आम्हाला विटाळ आहे किंवा सुतक आहे, तर तुमचे जेही अध्याय झाले आहेत तेवढे अध्याय राहू द्यायचे. आणि या दिवशी जर कोणी एखादे तुमचे नातेवाईक असेल, तुमची बहीण किंवा तुमची भाऊजाई किंवा आणखीन कोणी असेल कुळातले सोडून, ते जर येत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून स्वयंपाक करून नैवेद्य दाखवू शकतात. पण जर असं कोणी नसेल तर तुम्ही ते पोथीला हात लावायचा नाही किंवा त्या साईडला जायचं नाही. आणि ज्या दिवशी तुमचं सुतक फेटणार आहे किंवा मासिक धर्म जो आहे तो संपणार आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला जो स्वयंपाक आहे तो करायचा आहे. तुमची जी पोथी राहिली आहे ती पूर्ण पोथी पूर्ण करायची आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला पूर्ण आपण जो स्वयंपाक केला आहे तो स्वयंपाक आपल्याला महाराजांना आणि त्यासोबतच त्या दिवशी सुद्धा आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आणि त्यासोबतच ती जी नैवेद्य आपण तयार केला आहे तो महाराजांना आणि आपली जी पोथी आहे त्यांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अन्नग्रहण करू शकतात. बघा आता सेवा करायची होती, आम्ही सेवा करत होतो, मग मध्येच काहीतरी आलं, मग काही झालं, काही आता काही होणाऱ्या गोष्टी असतात त्या आपल्या हातात नसतात. आपण आपले कर्तव्य करत राहायचे. स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात, पण मला सेवा करायची होती, विघ्न आलं, असं काहीही नसतं. होणारी गोष्ट होत असती, त्याला तुम्ही किंवा आम्ही निमित्त नसतं. करणारा आणि करविता पूर्ण आपला जो परमात्मा आहे तो आहे. त्यामुळे आपण आपले चांगले कार्य, चांगले कर्म करत राहायचे. आपल्याला काही ना काही चांगलं आयुष्यात भेटत असतं. त्यामुळं काहीही वाईट वाटून घेऊ नका की मी एवढं एकवीस दिवसाचं पारायण केलं, अगदी एक दिवस होता मग आम्हाला सुतक झालं किंवा विटाळ झाला किंवा मासिक धर्म आला. आपल्या काहीही गोष्टी हातात नाही, जे घडायचे ते घडतच असतं. त्यामुळे ते दिवस स्किप करून तुम्ही पुढे तुमची जेही एखादा अध्याय राहिला असेल किंवा एखादी पूर्ण पारायण राहिलं असेल ते पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्ही नैवेद्य महाराजांना त्यांना दाखवा आणि नंतर तुमचं जे उद्यापन आहे त्याची सांगता करू शकतात. अगदी साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.